जितेंद्र भावे निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्याकडून लाचखोर मंडळ अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध. चांदवड तालुक्यातील रायपूर गावचे मंडळ अधिकारी प्रवीण प्रसाद यांना अँटी करप्शन अधिकारी यांनी 2000ची लाच घेताना रंगेहात पकडलं. त्यानंतर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधात चांदवड तहसील कार्यालयासमोर आरती करण्यात आली. यावेळी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे, तालुका अध्यक्ष चांदवड समाधान आहेर, RK मामा, रायपूरचे इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.
सर, आज जी कारवाई झालेली आहे चांदवडला, रायपूर येथील जो कर्मचारी त्याच्यावर लाचखोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
काय सांगणार, त्याचाच निषेध करायला आणि त्याचाच धुव्वा उडवायला आम्ही इथं आलेलो होतो. आत्ता आम्ही या निमित्ताने ना स्वातंत्र्य देवीची विनवणी म्हणत असतो आणि या लाचखोरांना आम्ही देशद्रोहीच म्हणतो. तर हा होता सर्कल, म्हणजे मंडळ अधिकारी होता हा. त्याच्या अंडर 15-15 गावं आहेत. त्याचे बॉस तहसीलदार इथं बसलेले आहेत, तहसीलदारांचे बॉस प्रांत इथं बसलेले आहेत. तर प्रांत जे आहेत आणि बाकीची जी मंडळी आहे ही डोळे मिटून बसलेली आहे. त्यांच्या नाकाखाली हा भ्रष्टाचार प्रवीण प्रसादनी केला. त्याचा माज इतका होता की तो म्हणायचा पंतप्रधान जरी आला तरी कोणी माझं वाकडं करू शकत नाही, सरकारी अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं कोणीच वाकडं करू शकत नाही. अरे तुमचं आम्ही वाकडं नाही, डायरेक्ट उखडून फेकू शकतो. असं समजू नका, माज करू नका. जनता मालक आहे या देशामध्ये आणि तुमची लाचखोरी आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. निर्भय महाराष्ट्र पार्टीचा शिरस्ता आहे. जिथं जिथं अँटी करप्शनची रेड होऊन कुठल्याही सरकारी नोकराला रेड हँड पकडलं जातं तर त्याच्या आबरूची लक्तर आम्ही त्या गावच्या आणि त्या ऑफिसच्या वेशीवर टांगल्याशिवाय राहत नाही. आणि आत्ता आम्ही तेच करण्यासाठी आलेलो होतो. तर हा लाचखोर प्रवीण प्रसाद, हा काम चुकार प्रवीण प्रसाद, हा माजोरडा प्रवीण प्रसाद, हा देशद्रोही प्रवीण प्रसाद, याला आमचा हा जो कायदा आहे अँटी करप्शनचा हा खूप विकलांग आहे. त्याच्यामुळे ह्याच्यासारखे नालायक लोक 6 महिन्यात आपल्या वरच्या अधिकाऱ्यांना पैसे चारून चारून पुन्हा त्याच जागांवर वेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळ्या तालुक्यामध्ये रुजू होतात, याचं आम्हाला दुःख आहे. तर त्याचा आम्ही राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा या बाबतीमध्ये ना धिक्कार करतो, निषेध करतो. तुम्हाला लाजा वाटू द्या. हे अँटी करप्शनचे कायदे रद्द करा आणि नवे कायदे इंट्रोड्यूस करा आणि यांच्या बडतर्फ्या करा. या लोकांना 7वा 8वा वेतन आयोग देऊनसुद्धा लाज शरम नाही आहे. त्यांना पेन्शन देतो आहे आपण, तरीही त्याची लाज वाटत नाही आहे. तर या आरामखोरांचा धिक्कार करण्यासाठी आम्ही इथं पोहोचलेलो होतो. आणि इथून पुढं कुठल्याही तलाठ्याने, सर्कलनी, महसूल विभागातल्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी, 5 जिल्हाधिकाऱ्यांनी, विभागीय आयुक्तांनी कोणीही लाच खाताना सापडू नका. ही भारत माता तुमच्याकडून या देशाचा उद्धार होईल म्हणून वाट बघते, पण तुम्हीच शेण खाऊ निघताय, तुम्हीच देशद्रोही निघताय, तुम्हीच लाचखोर आणि भ्रष्टाचारी निघतायत, ह्याची आम्हाला
लाज वाटते. आपल्या लढ्याला यश आलं.
तळेगाव येथील जे खडी क्रेशर होतं ते बंद पडलं आहे, म्हणजे त्याच्यावर कारवाई झालेली, शासनाने कारवाई केलेली आहे. तर याच्या संदर्भात आपण जो मार्ग अवलंबला त्याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
शासनाने जे काही तळेगाव रुई येथील जे खडी क्रेशर बंद पाडण्यासाठी जी मार्ग म्हणजे तत्परता दाखवली, ती तत्परता त्यांनी स्वतःच्या मनाने अजिबात दाखवली नाही. त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला संघर्ष करावा लागला. तेथील तक्रारदार असतील किंवा निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सर्व सदस्य असतील, सर्व निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने जे इथं आम्ही 2 महिन्यापासून जे काही पाठपुरावा करत होतो, तर याच्या बाबतीत इथं आम्हाला एकही पॉझिटिव्ह उत्तर भेटत नव्हतं. पण त्यांच्या पाठलाग करून करून आम्ही ती कारवाई त्यांना करण्यासाठी काल भागच पाडलं. पण हीच तत्परता जशी त्यांनी आम्ही पाठलाग करून केली, त्याच्या विरुद्ध जर दिशेनं पाहिलं तर हेच तहसील आणि हीच सगळे तलाठी असतील, सर्कल असतील इडली, यांच्याकडून शेतकऱ्यांच्या बाबतीत एवढी तत्परता दाखवलेली आहे की एक ट्रॅक्टरच्या पाठीमागे त्यांनी 1,60,000 रुपये दंड घ्यावा, एवढी तत्परता हे इथले प्रशासनाचे अधिकारी दाखवतात, जे की म्हणजे ज्यांच्या जीवावर हे सगळं प्रशासन चालतं, हे अशा शेतकऱ्यांना हे त्रास देतात. आणि असे जे मोठे गुंड प्रवृत्तीचे लोक, मोठमोठे राजकारण्यांच्या हात असलेले लोक, जे तळेगाव रुई येथे जे खडी क्रेशर चालू आहे, तर त्या बाबतीत जशी तत्परता यांनी आज का पाठीमागे लागून केलेली कारवाई आहे, तर तशी कारवाई शेतकऱ्याच्या बाबतीत घडू नये. शेतकऱ्यांना 2 ट्रॅक्टर असतील, 10 ट्रॅक्टर असतील, तर तिथपर्यंत यांनी पकडू नये. आता ह्या बाबतीत तहसीलदार साहेबांना आम्ही आज त्यांचं खरंच स्वागत करतो. पण दुसरी बाजू अशी की त्यांनी शेतकऱ्यांना सवलत द्यावं 5-10 ट्रॅक्टरपर्यंत आणि छोट्या मोठ्या कारवाया न करतात एवढ्या मोठ्या चोऱ्या ज्या चालू आहे तालुकाभरात, अशा अनेक प्रकारच्या चोऱ्या चालू आहेत, तर त्याच्यावर लक्ष घालून आणि गौण खनिजाच्या बाबतीत जे तुमचा कर्मचारी बसवलं आहे त्याच्याकडून ती कारवाई त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावा, अशी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आम्ही विनंती करतो.
पाठीराखा इथून त्याचा तपास व्हायला पाहिजे होता, परंतु तो पाठीराखा कोण असेल काही समजलाच नाही. पण तो कोणाच्या जोरावर बोलत होता, त्याने असे काही व्हिडिओ पण आहे बरं का, आम्ही वेळ आल्याच्या नंतर ते ओपन करू. असे काही व्हिडिओ त्याने दम दिलेले आहे काय का तुला अर्ध्या चपटीवर सुद्धा तुमचा खतमा करून टाकू असा म्हणणारा हा नालायक भ्रष्ट करप्टेड अधिकारी कोणाच्या जीवावर, हा कोणाच्या जीवावर बोलतो?
प्रवीण प्रसाद.
आणि ह्या करप्टेड अधिकाऱ्याने ज्यांना बोलायला लावलं का आम्ही खतमा करू, असे त्यांच्या आवाजातले पण आमच्याकडे आहे, परंतु त्याची वेळ आल्यानंतर पोलखेल नक्कीच करू असे रेकॉर्डिंग आहेत. आणि त्यांना हेच सांगायचं आम्हाला तर तुम्ही असे अर्ध्या चपटीवर खतमा करणाऱ्या लोकांच्या सानिध्यात असे वक्तव्य करणार असाल तर बाबांना तुमचा ज्याच्या जीवावर तुम्ही पोसून अर्धी चपटी घेत होते ते चपटी घेणारेच आज करप्टेड हे जनतेच्या समोर करप्टेड पद्धतीने 2000ची लाच घेताना पकडली. एवढाच अनुभव भरपूर आहे. बाकी त्याने काय खाल्लं तर ते भरपूर आहे, पण सांगायला इतका वेळ नाही आहे. हा आणखी ओघाओघाने येत राहील.
तालुका.
वाटते, लाज वाटते. प्रवीण प्रसाद, आम्हाला तुझी लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
आणि तुझे बॉस जे तहसीलदार आणि प्रांत इथे बसतात, त्यांच्या नाकाखाली तू हे सगळा भ्रष्टाचार करत होता, त्या अधिकाऱ्यांची सुद्धा आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते, लाज वाटते.
प्रांत साहेब, आम्हाला तुमची लाज वाटते.
लाज वाटते, लाज.